नगर परिषदच्या नावाखाली, नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांच्या नावाखाली इथे आलेले बल्ल्या, बांबू, पत्रे आणि चॅनलिंग जाळी व प्लाऊड हे परत याच गाडीमध्ये भरून चालवले आहे. मात्र एका पत्रकाराने केलेल्या प्रश्नाचे उत्तर कुठल्याही अधिकाऱ्याने व काम करणाऱ्या ठेकेदाराने व लेबरने दिले नाही. विचारणा केल्यानंतर कागदपत्र दाखवले नाही. आज मनमाड शहरमध्ये नगर परिषद कार्यालयातून एक जबाबदार अधिकाऱ्याकडून काय कार्य घडत आहे तेच कळत नाही. मनमाड शहरामध्ये स सेवा सुरक्षा करणारे, आरोग्याचे लक्ष देणारे कार्यालय, खरे समाजसेवक, खरी समाजसेवा करणारे कार्यालय व अधिकारी यांच्याकडून अशा अनुचित घटना मनमाड शहरामध्ये घडत असून गोरगरिबांच्या पोटावर लात मारण्यात येत आहे. मनमाड शहरातील नागरिक अशाच कारणामुळे राजकारणी यांचे नाव घेऊन अतिशय जास्त प्रमाणात हळहळ करत आहे. आज मनमाड शहरातील नागरिक राजकारणाचे बळी पडत असून त्यांच्या पोटावर लात मारली जात असून त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले जात आहे. मनमाड शहरामध्ये अशा घटना फक्त राजकारणामधून घडत आहे. आता ह्या घटना सत्ताधारी पक्षातील लोक करत आहे की सत्ताधारी बला सत्ताधारीला बदनाम करण्यासाठी विरोधी पक्षातील करत आहे, मात्र त्याचं भुर्दंड आज मनमाड शहरातील नागरिक भोगत आहे आणि त्यांच्या पोटावर लात पाडली जात आहे. याच कारणामुळे मनमाड शहरामध्ये दहशतीचे वातावरण असून प्रत्येक नागरिक घाबरलेला आहे व धास्तावलेला आहे. प्रत्येक मा आज याच कारणामुळे कोणी कोणाची मदत करण्यासाठी सुद्धा जात नाही. जो मदत करण्यासाठी गेला त्याच्या मागून गाजरमुळ्याची शेती केली जाते आणि त्याला घरात किंवा कारागृहात पाठवलं जातं किंवा त्याच्यावर शासकीय कार्यालयातून काहीतरी अशी कारवाई केली जाते का त्याने घरातच बसून राहावं.